नांदगाव खंडेश्वर शहरात गेल्या दहा वर्षांपासून बालसंस्कार शिबिराचे आयोजन श्री संत ज्ञानोबा तुकाराम बहुउद्देशीय सेवा समिती अकोलामार्फत श्री शिवाजी हायस्कूल नांदगाव खंडेश्वर येथे दरवर्षी पार पडत असतात. यावर्षीसुद्धा पाच मे पासून ते वीस मे पर्यंत तालुकास्तरीय श्री खंडेश्वर सर्वांगीण विकास भव्य बालसंस्कार नांदगाव येथे होणार असून लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. भारतीय संस्कृतीचे रक्षण करण्याहेतू तथा आज घडीला पाश्चात्य संस्कृतीचे अनुकरण झपाट्याने होत असून भारतीय समाज गटातटात विभागल्या जात आहे, अधोगतीकडे मार्गक्रमण करीत आहे. हे थांबून निर्व्यसनी, शारीरिकदृष्ट्या सुदृढ तरुण निर्मितीसाठी बालसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले असून यात संस्कृत गायन, पावली, हरिपाठ, न्याय व प्रश्नोत्तरे, थोरांचे चरित्र, व्यसनमुक्ती, व्यक्तिमत्व विकास, गोरक्षण इत्यादी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनात शिकविले जाईल. यात मार्गदर्शक हरिभक्तपरायण उमेश महाराज जाधव, मुख्याध्यापक हरिभक्तपरायण सूरज महाराज पोहेकर, हरिभक्तपरायण भूषण महाराज गिरी, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज राणे, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज निचत, हरिभक्तपरायण विशाल महाराज मालगे, हरिभक्तपरायण गौरव महाराज देठे, हरिभक्तपरायण संकेत महाराज जोगे, हरिभक्तपरायण परमानंद महाराज राऊत, दामू रुमने योग शिक्षक तसेच गोपाल काकडे, सूरज कडू निवासी शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.